सारेगमप लिटिल चॅम्प्सच्या पहिल्या सीझनमुळे गायक prathamesh laghate आणि गायिका mugdha vaishampayan यांची ओळख झाली आणि आता आपल्या लाडक्या या मॉनिटर आणि मोदकचं लग्न झालंय. मागील अनेक दिवसांपासून चाहते यांच्या लग्नाची वाट पाहत होते. तर ही आनंदाची बातमी कळताच सर्वांनी त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केलाय. अगदी साध्या पद्धतीने या दोघांचा विवाह सोहळा पार पडला. तर मुग्धाच्या मित्रांनी सुद्धा लग्नात खूप धमाल केलेली पाहण्यास मिळाली. लग्नात मुग्धाच्या हातावरच्या मेहंदीत विशेष डिझाईन पाहण्यास मिळाली. मुग्धाने मेहंदीत आमचं ठरलंय असं लिहिलं होतं. एवढंच काय तर ब्रायडल टीमच्या मुलींच्या हातावर सुद्धा हॅशटॅग आमचं ठरलंय, हॅशटॅग ब्रायडल टीम असं लिहिलेलं पाहण्यास मिळाले. मुग्धाचा लग्नातील लुक तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिने विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.